नमस्कार मंडळी, narmade har. आज मी तुम्हाला घेऊन चाललो आहे एक अतिशय पवित्र, दिव्य आणि हृदयाला स्पर्श करणाऱ्या प्रवासावर. माई दर्शन आणि मौनी बाबा दर्शन या अद्भुत अनुभूतीच्या प्रवासावर. नर्मदेच्या काठावर चालताना जेव्हा पहिल्यांदा माई हे नाव उच्चारतो तेव्हा एक अनोखी शक्ती, एक अनोखा स्पर्श आपल्याला आतून हलवून टाकतो. आणि त्याच प्रवासात भेटतात मौनी बाबा, एकही शब्द न बोलता सर्व काही सांगणारे. चला तर मी आज तुम्हाला सांगणार आहे माईची करुणा, माईचे दर्शन, मौनाची शक्ती आणि त्या दोघांच्या दर्शनातून आयुष्य कसे बदलते. चला तर आता सुरू करतो मी दिव्य प्रवास, माईच्या चरणाशी जोडणारा, आत्म्याला शांत करणारा आणि मनाला तेज देणारा narmade har. माई दर्शन आणि बाबा दर्शन सांगत असताना माईचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. नर्मदेच्या काठावर चालताना जेव्हा भक्ताच्या मनात पहिल्यांदा माई हे नाव उमटते तेव्हा एक अदृश्य ऊब अंतःकरणात उतरत जाते. ती ऊब म्हणजेच माईचा आशीर्वाद. परिक्रमेतील प्रत्येक क्षणात, प्रत्येक पावलात, प्रत्येक श्वासात जी शक्ती आपल्याला पुढे नेत असते तीच माई. तिचे दर्शन हे डोळ्याने पाहण्याचे नव्हे तर अंतर्मनाने अनुभवण्याचे असते. मन शांत झाले की माई स्वतःच हृदयात उतरत असते. नर्मदेच्या काठावर सुरू होणारा अनुभव आहे. पहाटेची वेळ आहे. पुन्हा जन्म मिळाल्यासारखा शांत निळा प्रकाश आणि किनाऱ्यावर पसरले मंद वारे. अशा वातावरणात narmade har चा उच्चार केला तर तो प्रतिध्वनी स्वतः माईचा स्पर्श वाटतो. त्यावेळेला नदीतील पाणी जणू आपल्याशी बोलत असते. ते भानगडीतच माईचे दर्शन सुरू होते. आपल्याला जाणवत जाणारा एक अदृश्य स्पर्श आहे. मग माईचे दर्शन म्हणजे काय? आपण म्हणतो काही जणांनी माईचे दर्शन म्हणजे नदी, पण ती फक्त नदी नाही, ती वेळ, संस्कृती, श्रद्धा, करुणा, प्रेम, आशीर्वाद आणि परमेश्वराचा मार्ग. माईचे दर्शन म्हणजे नुसते पाण्याकडे पाहणे नव्हे, तर त्या पाण्यामध्ये आपल्या जीवनातील काळोख्या दुःखांना विरघळताना पाहणे. जसा पाण्यात पडलेला दगडही पाण्यात शांत होतो, तसाच आपला मनविश्व माईकडे पाहताना शांत होतो. मग साधकाला वाटते बाबा साधकाचा पहिला दिवा काय? तर परिक्रमेचा पहिला दिवस असा असतो की मनात उत्साह, भीती, भावनिक ओढ आणि माईच्या आशीर्वादाची तीव्र अपेक्षा असते. आपण पहिला दिवा माईला वाहतो तेव्हा आपल्या जागृत मनाचा प्रवास सुरू होतो. त्या दिव्यातील ज्योत जशी शांत पण तेजस्वी असते, तसाच माई दर्शनाचा अनुभव पुढे वाढत जातो.
मग मध्येच भेटलेले जे मौनी बाबा होते त्यांचे शांततेचे चालते बोलते रूप आहे. परिक्रमेच्या मार्गावर भेटणारे मौनी बाबा म्हणजे एक अनोखा अनुभव आहे. ते बोलत नाहीत, पण त्यांची शांतता अनेक पिढ्यांना बोलते. ते काही वेळा फक्त एक हातवारे करतात आणि त्या इशाऱ्यातून एखाद्याचे आयुष्य बदलते. त्यांची नजर इतकी स्थिर असते की तिला भेटलं की आपण स्वतःलाच ओळखू लागतो. मौनातली शक्ती ते प्रत्यक्ष दाखवतात. मौनाची भाषा असते, आपण बोलतो ते शब्द आहेत, पण मौनी बाबांचे मौन हे शब्दापेक्षा जास्त प्रभावी असते. मानवाला शब्दाने नाही तर त्यांच्या मनातील श्रद्धेने स्पर्श करायचा असेल तर मौन हा उत्तम मार्ग आहे. त्यांच्या शांततेतून धैर्य, विश्वास आणि माईवरची अखंड आस्था अनुभवता येते. माईच्या आरतीतील दिव्य शक्तीसुद्धा आपल्याला कळते. संध्याकाळी नर्मदेच्या किनारी घेतली जाणारी आरती हे माई दर्शनातील सर्वात पवित्र क्षणापैकी एक आहे. आरतीचे गाणे, दीपज्योत, घनघनणारी घंटा आणि काठावरून येणारे वारे, त्या क्षणी आपण जिथे उभे असतो तिथे देव स्वतः उतरल्यासारखे वाटते. माईचे दर्शन एखाद्या क्षणात नव्हे तर अशा प्रत्येक लहान मोठ्या क्षणात घडते. मग माई व मौनी बाबा या दोघांचे संगम काय आहे? तर माई म्हणजे नदीची शक्ती आणि मौनी बाबा म्हणजे साधनेची शक्ती. दोघी वेगळे, पण प्रवास मात्र तोच. भक्ताला अंतर्मनाच्या प्रकाशाकडे नेण्याचा मौनी बाबा माईकडे बघत बसतात तासन तास, आणि तेव्हा आपण पाहतो की त्यांची शांतता नदीच्या लयीत मिसळली आहे. दर्शन म्हणजे फक्त डोळे नव्हे, मनाचा स्पर्श आहे. काही भक्त विचारतात, माईचे रूप कसे दिसते? ते सांगणे अवघड, कारण माईचे रूप दिसत नाही, जाणवते. कुणाला ती पाण्याच्या लहरीमध्ये दिसते, कुणाला दगडाच्या शांततेत, तर कुणाला मातीच्या सुगंधात, तर कुणाला मौनी बाबांच्या नजरेत. दर्शन हे माना मनाचा स्पर्श आहे. मग प्रवासामध्ये येणारे चमत्कारिक क्षण देखील आहेत की परिक्रमेतील काही क्षण असे असतात की ते साधे वाटतात, पण अंतर्मनात मोठा बदल घडवतात. जसे की अचानक मिळालेला पाणी, अनोळखी व्यक्तीकडून मिळालेली मदत, वेळेवर भेटलेला आश्रम किंवा एका स्मितातून आलेला विश्वास, हे सर्व माईच पाठवते असेच वाटते. मग मौनी बाबांचा आशीर्वाद कसा आहे? तर मौनी बाबा बोलत नाहीत, पण ते आशीर्वाद देतात. डोळ्यांनी त्यांच्या नजरेत अशी एक शक्ती असते की ती थेट मनापर्यंत जाते. त्यांनी फक्त एक हात डोक्यावर ठेवला तरी संपूर्ण शरीर हलके झाल्यासारखे वाटते. ते माणसाचा नव्हे तर त्यांच्या कर्माचा आशीर्वाद देतात. आता आपण नदीकाठची रातबद्दल बोलूया. नदीकाठची रात कशी असते की परिक्रमेतील रात्री अत्यंत पवित्र असतात. तारांकित आकाश, थंड वारा आणि फक्त नदीचा आवाज.
तेव्हा माणूस स्वतःच्या मनाशी एकटा भेटतो. त्या भेटीत माई स्वतः प्रवेश करते. मौनी बाबा तर अशा रात्री ध्यानात दिसतात जणू त्यांची आत्मा माईच्या प्रवाहाशी बोलत असते. मग माईची कृपा ओळखण्याची काही चिन्हे आहेत. माई कृपा ओळखण्याची चिन्हे अशी, जेव्हा मनात अनाहूत शांतता येते, अनावश्यक विचार थांबतात, भीती कमी होते आणि प्रत्येक गोष्ट सहज घडू लागते, तेव्हा समजावे माईची कृपा झाली आहे. अनेक भक्तांना हे अनुभवल्यावर अश्रू येतात, तो भावनिक भार हलका होत असतो. मौनी बाबांची सेवा. मौनी बाबांची सेवा काही मौनी बाबा भक्तासाठी भाकरी भाजतात, काही पाण्याची व्यवस्था करतात, काही भक्त फक्त ध्यान करून वातावरणात सकारात्मकता निर्माण करतात. त्यांच्या सेवेला आवाज नसतो, पण प्रभाव अमर्याद असतो. ते दाखवतात की सेवा म्हणजे शब्द नव्हे, कृती आहे. माईच्या पाण्याची उपचार शक्ती. नर्मदेचे पाणी पवित्र मानले जाते, कारण त्यात आरोग्यदायी, मनशांतीदायी आणि ऊर्जादायी गुण आहेत. अनेक जण सांगतात की माईच्या पाण्यात स्नान केल्यानंतर त्रास, अशांतता आणि थकवा कमी होतो. हे विज्ञानाचा विषय नव्हे, हा श्रद्धेचा, अनुभवाचा विषय आहे. प्रवासातील परीक्षा देखील आहे. माई दर्शनाचा प्रवास हा सहज नाही. कधी पाय दुखतात, कधी पाणी मिळत नाही, कधी मार्ग चुकतो. पण याच परीक्षात माई भक्ताला शिकवते धैर्य, संयम आणि आत्मविश्वास. आणि मौनी बाबा या परीक्षांच्या वेळी अगदी जवळ बसलेले आढळतात. मग अंतर्मनाचे शुद्धीकरण. अंतर्मनाचे शुद्धीकरण सांगत असताना परिक्रमेच्या काही दिवसांनी मनातील अनावश्यक विचार गळून पडतात, माणूस हलका होतो. हीच माईच्या दर्शनाची सर्वात मोठी नांदी आहे. मौनी बाबांच्या संगतीत तर हे अधिक पटकन घडते. त्यांचे मौन मनाच्या आरशाला स्वच्छ करते. मग माईचा खरा संदेश काय मी सांगू? माईचा खरा संदेश आहे, तू स्वतःला ओळख, स्वतःला माफ कर आणि स्वतःला प्रेम कर, बाकी सर्व मी सांभाळते. हा संदेश भक्तांच्या जीवनात मोठा बदल घडवू शकतो. मौनी बाबांची शिकवण काय आहे? तर मौनी बाबांची शिकवण अशी आहे की मौनी बाबांची सर्वात मोठी शिकवण म्हणजे जिथे शब्द संपतात तिथे सत्य सुरू होते. आपण किती बोललो तरी मनातील सत्याला जगण्यासाठी मौनाचे सामर्थ्य लागते. मग की दर्शनाचा संपूर्ण अनुभव मी तुम्हाला सांगतो. मी दर्शनाचा संपूर्ण अनुभवमध्ये माई दर्शन आणि मौनी बाबा दर्शन हा प्रवास एकत्र पूर्ण होतो. माई देहाला शांती देते, तर मौनी बाबा आत्म्याला. दोघे मिळून भक्ताला जीवनाची खरी ओळख देतात. परिक्रमा संपते, पण माईचे दर्शन कधी संपत नाही. ते आयुष्यभर चालते, मार्गदर्शक प्रकाशासारखे. म्हणून आपण परिक्रमा करावी, म्हणजे आपल्या आत्म्याला शांती मिळते. Narmade har, Narmade har.